वसमत येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मारुती कॅतमवार यांनी महाविकास आघाडीने जर तिकीट दिले तर माझी विधानसभेला उभे राहण्याची तयारी आहे असे सांगितले आहे.
नमस्कार, डॉक्टर कॅतमवार वसमतून बोलतोय. सर्वप्रथम त्यांनी जी लेक बहीण लाडकी ही योजना सुरू केलेली आहे, त्या योजनेमध्ये 1,500 रुपये त्यांनी लागू केलेले आहेत. ती योजना चांगली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. तुम्ही बघितलं असेल, तहसील ऑफिस आणि कलेक्टर ऑफिसला एवढी गर्दी झालेली आहे की लोकांच्या खिशातून पैसे चाललेले आहेत. जर ती योजना चांगली राबवायची असेल तर प्रशासनाला त्यांनी आदेश द्यायला पाहिजे. जसं काल माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की बाबा इथं काही भ्रष्टाचार किंवा कोणालाही पैसे देऊ नये, परंतु तिथं पैसे लागायलेले आहेत, लोक परेशान आहेत. घरून येऊन तिथे परत 250 ते 200 रुपये तिथे घेत आहेत, त्यांना खर्च येत आहे. तर माझी मागणी आहे की ही योजना जर बरोबर करायची असेल तर कोणत्याही बहिणीला, आमच्या लाडक्या बहिणीला खर्च येता कामा नये. म्हणून तुम्ही जे म्हणताय की विधानसभेवर याचा परिणाम होईल का, लोक खूप हुशार असतात, याचा परिणाम बिलकुल होणार नाही. कारण काय, ही मागणी पहिल्यापासूनच आहे आमची. आणि दुसरं महत्त्वाचं आहे, त्याने 1,500 केलेलं आहे. जर आमचं सरकार आलं तर आम्ही 3,000 करणार. त्याच्यामुळे या योजनेचा आणि निवडणुकीचा काही संबंध होणार नाही आणि काही परिणाम होणार नाही. त्याचबरोबर लाडका भाऊ यांना त्यांनी आज डिक्लेअर केलेले आहे 10,000, ते पण त्यांनी काही लोकांना, काही भावांनाच केलेलं आहे. तुम्ही पेपर वाचला असेल किंवा बातमी असेल की जे ट्रेनिंगवाले आहेत, कौशल्य त्यांनी कुठेतरी अप्रेंटिसशिप केलेली आहे ITIमध्ये वगैरे, यांना त्यांनी लागू केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की सरसकट लाडक्या भावाला 10,000 रुपये त्यांनी लागू करावं. आता वसमतची विधानसभेला जर समजा महाविकास आघाडीतर्फे मला जर त्यांनी तिकीट द्यावं अशी मागणी करण्यासाठी आम्ही माननीय पटोले साहेबांना आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना भेट घेतलेली आहे. आणि येत्या विधानसभेमध्ये वसमतला महाविकास आघाडीतर्फे माझी विधानसभेला उभा राहण्याची जर तिकीट मिळालं तर उभे राहण्याची इच्छा आहे, हे सांगण्यासाठी आम्ही भेट घेतलेली आहे. कदाचित किंवा 100% महाविकास आघाडीतर्फे मला तिकीट मिळेल अशी मला अपेक्षा आहे. ते कसं आहे, विधान परिषदेला माननीय आमचे हाफिज साहेब जे सरचिटणीस आहेत सचिव पदाचे, त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आमची मागणी अशी होती की महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये मुस्लिम वोट एक म्हणजे 100% मुस्लिम वोट मिळालेला आहे असा अंदाज आहे. तर त्यामुळे आमची अशी मागणी होती की बाबा अल्पसंख्याकला, मुस्लिम समाजाला विधान परिषदेची उमेदवारी मिळायला पाहिजे. आणि त्यामध्ये माननीय हाफिज साहेब हे सिनियर आहेत, जवळजवळ ते 40 वर्षापासून काँग्रेसचं काम एक निष्ठेने करत आहेत आणि त्यांना एक संधी द्यावी असे आमचं म्हणणं होतं. परंतु संधी माननीय प्रज्ञा सातव मॅडमला मिळालेली आहे. आता श्रेष्ठीकडे मागणी करणं गरजेचं आहे, पण श्रेष्ठीच्या मनावर असतं की कोणाला द्यायचं काय नाही, तर त्यामुळे थोडीशी नाराजी आहे. पण त्यांनी असं जरी सरचिटणीस पदाचा राजीनामा दिला असेल तरी आम्ही त्यांना त्यांचं मन वळवण्याचा आणि काँग्रेसमध्येच म्हणजे प्राथमिक सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिलेला नाही, पक्ष काही सोडलेला नाही, त्यामुळे त्यांना आम्ही समजून सांगू आणि त्यांचं कार्य काँग्रेससाठी नक्कीच चांगलं आहे. मागणी पण योग्य होती, मिळालं नाही म्हणून ती नाराज झालेली आहे.